श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजचा हा स्वामी संदेश जे शेवटपर्यंत ऐकतील, स्वामी महाराज त्यांचे सर्व भोग संपवतील आणि त्यांच्यासोबत त्यांचे नशीब उजळतील. त्यामुळे या संदेशाला दुर्लक्ष न करता संपूर्ण शेवटपर्यंत नक्की ऐका आणि त्यासोबत तुमच्या जवळच्या व्यक्तींना पण हा स्वामी संदेश नक्की शेअर करा. जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या श्री स्वामी समर्थ या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा. त्याने तुम्ही आपल्या या श्री स्वामी समर्थ परिवाराचा एक सदस्य बनाल. आणि जर तुम्हाला हा स्वामी संदेश मनापासून आवडला असेल तर याला नक्की लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. स्वामी हेची आधी तत्व हेची जाणावे, मूळ पुरुष तोची पूर्ण ब्रह्म नारायण. स्वामीचरणी व्हावे शरणागत, स्वामी हेची आदिगुरु, स्पर्शिता स्वामीचरण होऊनी जावे परीस. स्वामीचरणी होऊनी लीन तो परीस होऊन जाणावा. जेव्हा सद्गुरूंची भेट होते तेव्हा कोणतीच अपेक्षा, इच्छा मागणे शिल्लक राहत नाही. ना कोणता मंत्र तंत्र उपाय तोडगे, ना ज्योतिषी जाणण्याची इच्छा राहते. कारण गुरूंची भेट म्हणजे सर्व गोष्टींचं समाधान. खऱ्या सद्गुरूंची भेट झाली की जीवनाचे सार्थक होते आणि आध्यात्मिक मार्गात तेच महत्त्वाचे आहे. भगवंत, ईश्वर, परमात्मा सगुण रूपाने दिसतो असे नाही. प्रत्येकाला आपापला देव आपल्याच अंतरी मिळेल. नामस्मरणाने साक्षात्कार हळूहळू वाढत जातो. यासाठी मध्येच नामस्मरण, शक्ती, श्रद्धा सोडून भागणार नाही. नामाला चित्त जोडल्यावरच साधकाला अंतरात्म्यात ईश्वर दर्शन घडते. म्हणून सतत नामस्मरण करत राहिले पाहिजे. आज तुम्ही संघर्ष प्रयत्न करीत आहात. लोकांच्या नजरेत तुम्ही अपयशी, कर्तृत्व शून्य व्यक्ती आहात. ते तुम्हाला ओळखसुद्धा दाखवणार नाही, नाव ठेवतील, डिवचतील. पण उद्या जर तुम्ही यशस्वी झालात तर हेच लोक तुमच्यासाठी टाळ्या वाजवतील. दूरचा जरी असला तरी जवळची ओळख दाखवेल, भेटायला येतील. एक लक्षात घ्या, ही दुनिया आहे ही अशीच आहे. त्यामुळे यांच्याकडे लक्ष न देता आपण आपलं कर्म करत राहायचं, कर्तृत्व सिद्ध करायचं आणि स्वतःसाठी, आईबाप, आपल्या गुरूंसाठी यशस्वी व्हायचं. आमच्याबद्दल मनात वाईट भावना ठेवणाऱ्यांना तुमचा आमच्याबद्दल असलेला दृष्टिकोन तुम्हाला लाख मागो आम्हाला त्यांचा काही फरक पडत नाही. आम्ही फक्त आमचे चांगले कर्म करीत राहू आणि रोज नित्य स्वामींचे नामस्मरण करत राहू, आयुष्य जगू. बाकी आमच्या जीवनाचे काय करायचे ते स्वामी बघून घेतील. तुम्ही नका चिंता करू. आमचे गुरु आहे भक्कम उभे आमच्या पाठीशी. दुःखाचे मूळ कारण म्हणजे जास्तीच्या अपेक्षा, समाधानी वृत्ती नसणे, चुकीचे वाईट कर्म करणे, निंदा करणे, इतरांचा हेवा करणे, चंचल वृत्ती, हव्यास, अतिकामकता, अतिभोजना, भक्ती साधना न करता वरवर दांभिकपणा करून दिखाऊ भक्ती करणे हे आहेत मनुष्याच्या दुःखाचे कारण. प्रत्येकाने आपापल्याला स्वतःला या गोष्टींपासून जेवढं दूर राहता येईल तेवढं सुखी राहाल. काही लोकांना आपण जरा जास्तच मर्जी देऊन देतो, जास्तच आपलेपणा वागवतो, जवळ समजून बसतो. त्यांच्यासाठी खूप काही केलेलं असतं, पण एक दिवस तेच लोक आपल्यावर उलटतात आणि आपलेच डाव आपल्यावर उमजवतात. त्यामुळे इथे प्रत्येकाला आपलं कधीच समजू नका, कारण ते वेळ आली की रंग दाखवतात. त्यामुळे समोर चला, त्याच्या पात्रता एवढं जवळ करा. उगाच नंतर हे आपल्यासाठी संकट बनतात. मनुष्याजवळ जरा का पद, पैसा, रंग, रूप आलं की अहंकार, गर्व वाढतो आणि इतरांशी तुच्छतेने वागू लागतो. पण एक लक्षात ठेवावे, आयुष्यात कोणत्याही गोष्टीचा गर्व, अहंकार नसावा, कारण जो देऊ शकतो तो परत पण घेऊ शकतो, हेही डोक्यात नेहमी ठेवलं पाहिजे. बाळांनो, तुम्हाला दुःख देण्यासाठी या जगात लोकांची कमी नाही आहे. त्यामुळे स्वतःला आनंदी ठेवण्याची जबाबदारी तुमची स्वतःची आहे. दुसऱ्याकडून अपेक्षा नका ठेवू. बाकी मी आहेच. अध्यात्मात आपल्या गुरुविषयी भाव, श्रद्धा अत्यंत महत्त्वाची बाब आहे आणि ती जर वाढवायची असेल तर रोज नित्य एक पान तरी गुरुचरित्र वाचले पाहिजे. गुरुचरित्र म्हणजे आपल्या गुरुविषयी लिहिलेले पुस्तक, ग्रंथ, गोष्टी, चरित्रकथा, लीलावर्णन आणि असे व्हिडिओज म्हणजे. त्यामुळे आपली भावभक्ती, श्रद्धा वृद्धिगत होते. परमात्म्याचे पावन नाम हे सर्व दुःखांचे, महारोगांचे, संसार रूपरोगाचे महान औषध आहे. त्या सामर्थ्यसंपन्न भगवंत नामापुढे क्षुद्र शारीरिक रोगांची, दुःखांची तीळ मात्र ताकद नाही. म्हणून श्रद्धेने व प्रेमाने श्री सद्गुरूंचे सतत नामस्मरण, भजन केले पाहिजे.
संसारात सुखाचे जे काही प्रसंग येतात ते सर्व क्षणिक, काही काळापुरते असतात आणि वापस दुःख येते. परंतु परमार्थ हा असा प्रांत आहे की ज्यात सुखच सुख आहे आणि चिरकाल टिकणारे सुख, शांती, समाधान असते. त्यामुळे क्षणिक सुखाच्या मागे लागायचं की चिरकाल टिकणाऱ्या सुखाच्या मागे लागायचं हे ज्याने त्याने नक्कीच ठरवले पाहिजे. तुळशीमाळ हाच खरा दागिना आहे. सोन्याच्या मायेने आजवर खूप संसार मोडले आहे. पण या साध्या तुळशीच्या मायेने मोडलेले खूप सारे संसार उभे केले. अर्थात भगवंत नामस्मरणाने अनेकांचे कल्याणच झाले आहे. साधना म्हणजे काय? आपल्याला जे प्राप्त करून घ्यायचे आहे त्याकरता आपण विविध प्रयत्न करतो. जसे परीक्षा पास व्हायची असेल तर अभ्यास करतो. त्याचप्रमाणे ईश्वरप्राप्तीकरता सुद्धा करावे लागते. ईश्वरप्राप्तीसाठी होणारा प्रयत्न हा सर्वात चिकाटीचा, संयमावर आधारित व सर्वस्व अर्पण करून करावा लागतो. म्हणजे एक प्रकारचे तप असते. प्रतस्थ राहून प्रेमाने, नेटाने, निष्ठेने व जिद्दीने हे तप करावे लागते. याला साधना असेही म्हणतात. मन अगदी ईश्वरप्राप्तीच्या तळमळीने भारावलेले असते. तळमळ अर्थातच प्राप्तीचे असते. गुरुभक्ती करण्यासारखे दुसरे पुण्य या कलियुगात नाही. गुरुसेवा हा एकमेव असा विधी आहे ज्याला ना वयाचे बंधन आहे, ना अनुभवाचे, ना वेळेचे बंधन आहे, ना काळाचे. कोणत्याही अघटित प्रसंगातून तारून नेणारी गुरुभक्ती ईश्वरभक्ती होऊन उच्च स्थानावर विराजमान आहे. अध्यात्म म्हणजे काय? आत्माच परमात्म्याशी मिलन होण्याकरता जे जे काही आपण करतो, ईश्वरप्राप्तीकरता जे जे आपण सात्विक गोष्टी करत असतो, जसे ध्यान, जप, यज्ञ, साधना, तप, दानधर्म, तसेच संसारातील व्यतिरिक्त असे कृत्य ज्याला संसारिक गोष्टींचा, मायेचा जरासाही स्पर्श नाही, त्या गोष्टीला अध्यात्म म्हणतात. ईश्वरप्राप्ती, अध्यात्म हा प्रत्येक जीवनाचा मुख्य उद्दिष्ट आहे. परंतु या मायेच्या जाळ्यात प्रत्येक जीव गुरफटून गेलेला असून त्याला त्याची जाणीव राहिलेली नाही. परंतु योग्य गुरु, योग्य पूर्वजन्मानेच कर्म असतील तर आपण अध्यात्माच्या वाटेवर पूर्वसुकृतानुसार अग्रेसर होऊ शकतो. संबंध, नाते त्यांच्याशी जुळतो ज्यांच्याशी मागच्या जन्मी आपले नातेसंबंध असतात. नाहीतर एवढ्या करोडो लोकांच्या गर्दीत कोण कोणाला ओळखतं? मागच्या जन्मी सद्गुरू तुमची सेवा झाली असणार म्हणून या जन्मी देखील तुमचाच भक्त म्हणून जन्मास आलो. साधेपणा हे अंतिम सौंदर्य आहे. क्षमा ही परमशक्ती आहे. नम्रता हा सर्वोत्तम युक्तिवाद आहे.
ओळख हा एक चांगला संबंध आहे. स्वामी जीवनाचे कृष्ण जे वेळोवेळी मार्ग दाखवतात. काही गलिच्छ विचारांचे लोक आपल्याबद्दल इतरांना वाईट साईट सांगतात, खोट्या बदनाम्या करतात, आपल्या चरित्राविषयी खोटं पसरवतात आणि दुसऱ्यांच्या मनात आपल्याविषयी तेढ निर्माण करतात. हे तेच लोक असतात ज्यांचे वैचारिक पातळी ते एकदम असते. 17 ठिकाणी तोंड मारतात आणि स्वतःला. लक्षात ठेवायचे की त्या लोकांनी किती पण काही केले फरक पडू द्यायचा नाही. आमचे वागणं, आमचा स्वभाव कसे आहे हे स्वामींना नक्कीच माहिती आहे. तुम्ही तुमच्या कामाकडे लक्ष द्या. उगाच खोटंनाटं करून स्वतःचे कर्म नका खराब करू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.